आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, तुमच्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच PF खात्याबद्दल. तुम्ही पगारदार असाल तर तुमच्या PF खात्यात दरमहा रक्कम जमा होत असते. पण प्रश्न आहे, यातून तुम्ही किती पैसे काढू शकता आणि आता नवीन नियम काय आहेत? चला जाणून घेऊया या सगळ्यांबद्दल थोडक्यात आणि रंजक पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने म्हणजेच E P F one नुकतेच काही नवीन नियम जाहीर केले आहेत, ज्यामुळे PF खातेधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता तुम्ही तुमच्या PF खात्यातून वेगवेगळ्या कर्जांसाठी पैसे काढू शकता, पण यासाठी काही अटी आणि मर्यादा आहेत. सर्वात मोठी अपडेट म्हणजे वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीसाठी आता तुम्ही एक लाख रुपयांपर्यंतची रक्कम काढू शकता आणि विशेष म्हणजे यासाठी तुम्हाला नोकरीत किमान सहा महिन्यांचा कालावधी पूर्ण करण्याची गरज नाही. म्हणजे नवीन नोकरीला लागतात तरी तुम्हाला तात्काळ पैशांची गरज भासली तरी सुविधा तुम्हाला मिळू शकते. याशिवाय लग्नासाठी किंवा मुलांच्या शिक्षणासाठी तुम्ही तुमच्या PF खात्यातील पन्नास टक्के रक्कम काढू शकता, पण यासाठी तुम्हाला किमान सात वर्षाचा योगदान पूर्ण करावं लागेल. पण खरेदी किंवा गृहकर्ज परतफेडीसाठी तर नव्वद टक्केपर्यंत रक्कम काढता येईल, पण घर तुमच्या नावावर किंवा संयुक्तपणे असावं लागतं. बेरोजगारीच्या परिस्थितीतही तुम्ही पंच्याहत्तर टक्के रक्कम एका महिन्यानंतर आणि उरलेली पंचवीस टक्के रक्कम दोन महिन्यांनंतर काढू शकता. आणि हो, आता डिजिटल प्रक्रियेमुळे ही सगळी प्रक्रिया ऑनलाईन झाली आहे. तुमच्या UAN number आणि आधार कार्ड लिंक असलेल्या मोबाईल नंबरद्वारे तुम्ही उमंग ॲप किंवा E P F O पोर्टलवरून अर्ज भरू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, PF हे तुमचं भविष्याचा आर्थिक आधारस्तंभ आहे. त्यामुळे गरज असेल तेव्हाच आणि विचारपूर्वक पैसे काढा. आणि हो, पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम काढत असाल तर TDS लागू शकतो. तर मित्रांनो, हे होते PF खात्याच्या नवीन नियमांबद्दल आणि रक्कम काढण्याच्या मर्यादाबद्दल थोडक्यात माहिती. तुमच्या आर्थिक नियोजनासाठी ही माहिती नक्कीच उपयोगी ठरेल असं आम्हाला वाटतं. तर तुमचं काय मत या पूर्ण व्हिडिओवर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा Bol MH या आपल्या यूट्यूब चॅनलला.